नमस्कार, मी चेतन बोराडे जनता न्यूजमधून आपल्या समोर येत आहे. जुन्नर शहरातील जुन्नर नगर परिषदेचा एक मोठा घोटाळा झाला. मागील काही काळात जुन्नर नगरपालिकेमध्ये माजी आमदार अतुल बेनके यांच्या माध्यमातून खूप मोठा निधी आला होता. या निधीमध्येच पारंपरिक सौर ऊर्जेवर चालणारे दिवे म्हणजे सोलर हायमॅक्स हे लावण्यासाठी मोठ्या पद्धतीने काम आलं होतं. जवळपास एक्केचाळीस ते बेचाळीस दिवे लावण्याचं, हे सोलर हायमॅक्स लावण्याचं काम जुन्नर शहरात आलं. या कामाच्या निविदा झाल्या. निविदा झाल्यानंतर टेंडर एका ठेकेदाराला मिळालं. टेंडर मिळाल्यानंतर मग इथून घोटाळ्याला सुरुवात झाली. यामध्ये असा घोटाळा झाला की इथे जुन्नर शहरात काही ठिकाणी सोलर हायमॅक्स बसवले गेले, पण पूर्ण सोलर हायमॅक्स बस न बसवताच जुन्नर नगर परिषदेने सुमारे किंवा अंदाजे पावणे चार कोटी रुपयाचं बिल या ठेकेदाराला काढून दिलेलं आहे. तर नक्की याचं काय कारण आहे की बाबा याच्यात हे बिल एवढं मोठं बिल काढण्याचं कारण काय की जनतेचं हे एवढे पैसे येत आहेत किंवा आमदारांनी हे जे दिलेला निधी याचा गैरवापर नाही का? सध्या जुन्नर शहरात इतर ठेकेदारांची बिलं दिली जात नाही किंवा त्यांचे डिपॉझिट दिले जात नाही, पण इथं एकेका दिवसात दोन दोन कोटी रुपयाची बिलं निघतात, याच्यावर जनतेला प्रश्न निर्माण झालेला आहे. याबद्दल आम्ही स्थानिक नागरिकांशी काही चर्चा केली. स्थानिक नागरिकांनी प्रशासन काळात झालेल्या सर्व कामांची दखल घेत आमच्याशी बोलताना असं सांगितलं की जुन्नर शहराला एवढा मोठा निधी येऊन की जुन्नर शहरात शोभेल असे एकही काम झालेले नाही. का एवढा मोठा निधी येऊन असं का घडतंय याचा जनतेला प्र पडलेला प्रश्न तयार होत आहे. जनता प्रत्येक वेळेस इथं निधीचं यती जनतेची कामं केलेली दाखवतात, पण तीच कामं दोन महिन्यात तीन महिन्यात बोगस पद्धतीने दिसून येत आहेत. आत्ता हे जे हायमॅक्स बसवले याचं बिल देण्याची गरज काय? जर का बी काम पूर्ण नाही झालं, काही ठिकाणी ते हायमॅक्सच्या तारा तुटलेल्या आहेत, काही ठिकाणी सहा हायमॅक्स बसवले त्यातले चार चार दिवे बंद झालेले आहेत, दोनच चालू आहेत. जर का अशी स्थिती असताना नगरपालिकेने घाट का घातला? बिल देण्याचं कारण काय येतंय की बाबा एवढं मोठं बिल देण्याचं गरज काय की जर का कामच पूर्ण नाही, तर याच्यामध्ये एक मोठा भ्रष्टाचार दिसून येत आहे. आणि नक्कीच आपण जनता न्यूजच्या मार्फत सर्व ठिकाणचे पोल आणि तिथले फाउंडेशन आपल्याला दाखवण्यात येणार आहे की इथं पोल बसवलेत आणि एवढे पोल बाकी असताना सुद्धा बिल देण्यात आलेलं आहे. याबद्दल आमदारांच्या निकटवर्तीयांशी आम्ही चर्चा केली तर त्यांनी आम्हाला सांगितलं की लवकरच याची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करू. जनता न्यूज जुन्नर.